नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा आणि सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. जालन्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वतंत्र की महायुतीसोबत लढण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार असल्याची माहिती राष्ट्रवादी अजितदादा गटाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी दिली. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांची येत्या मंगळवारी देवगिरी बंगल्यावर बैठक होणार आहे. त्या बैठकीत पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी म्हटले.
मला सांगा, आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत, त्याचं बिगुलसुद्धा वाजलेलं आहे. एक राष्ट्रवादी अजितदादा गटाची नेमकं काय भूमिका असणार आहे? स्वातंत्र्य लढणार का युतीमध्ये तुम्ही लढणार आहात?
नाही, आता या ठिकाणी स्वतंत्र लढायचं की महायुतीमध्ये लढायचं हा जो निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे. मंगळवारी या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हे आम्हाला या ठिकाणी मंगळवारच्या देवगिरी बंगल्यावर जी बैठक होणार आहे त्या बैठकीत सांगणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मराठवाड्याचे जे आमचे नेते आहेत, आमदार विक्रमजी काळे साहेब आणि जिल्ह्यामध्ये माजी आमदार अरविंदजी चव्हाण साहेब आणि आता नुकत्याच या ठिकाणी प्रवेश केलेले आमचे माजी आमदार शिवाजीराव चुरे साहेब जो निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी त्यांनी ठरवलं की या ठिकाणी महायुतीमध्ये आपण सोबत लढायचं तर या ठिकाणी महायुतीसोबत लढू आणि स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र. परंतु हे सांगत असताना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ या थोर महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. आमचा या ठिकाणी विकासात्मक जो आमच्या पक्षाचा जी भूमिका आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका आहे, अजितदादांची भूमिका आहे, तटकरे साहेबांची भूमिका आहे, म्हणून आम्ही पुरोगामी विचाराचे आहोत. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जर रिझल्ट आणायचा असेल तर या ठिकाणी मला असं वाटतंय की पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहणार आहे.
नुकतंच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे छत्रपती संभाजीनगरला आले होते. त्यावेळेस त्यांनी भाजपचा आढावा बैठक घेतली आहे. त्यामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी किंवा एखाद्या वेळी आम्ही शिंदे गटासोबत जाऊ पण अजितदादा गटासोबत महायुती करणार नाही, स्वतंत्र लढण्याची भूमिका देखील त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर व्यक्त केलेली.
नाही, याविषयी आता मी सांगत असताना आज जरी हे तीन तीन याचं सरकार जरी असलं, त्यामध्ये अजितदादा असतील आमचे, त्यानंतर फडणवीस साहेब असतील भाजपचे आणि या ठिकाणी शिवसेनेचे शिंदे साहेब असतील, परंतु हे करत असताना जनतेच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आता आमची जी विचारधारा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळे, आम्ही छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ म्हणजे पुरोगामी विचाराची आमची भूमिका आहे आणि तोच विचार आम्ही कायम आमच्यासोबत आहे, आम्ही तो सोडलेला नाही. आणि आम्हाला मानणारा जो वर्ग आहे तो पुरोगामी विचाराचा वर्ग आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या ठिकाणी आम्हाला मानणारा वर्ग असल्यामुळे आमच्याकडं या ठिकाणी नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आहेत, या ठिकाणी नगरसेवकाचे देखील ताकदीचे कॅन्डिडेट आहेत. आणि जर समजा महायुतीमध्ये त्यांची जर भूमिका आमच्यासोबत सोबत घेण्याची नसेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वतंत्र लढू आणि जिंकून आणू. या ठिकाणी वरिष्ठांना सांगून देऊ की आम्ही तुम्हाला राजकीय रिझल्ट देऊ आणि त्या पद्धतीने आम्हाला रिझल्ट देखील जनता या ठिकाणी देणार.
BJPने जसे पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी अजितदादा गटावर नाराजगी व्यक्त केलेली, तसंच काही तुमची BJPच्या किंवा इतर युतीमधल्या पक्ष घटकावर काही नाराजगी आहे का अजितदादा गटावर?
नाही, साहजिकच आहे. भाजप हा या ठिकाणी हिंदुत्ववादी विचाराचा पक्ष आहे. त्यांचे जे महापुरुष आहेत हेडगेवार, गोळवलकर, या ठिकाणी टिळक, आगरकर, सावरकर आहेत. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे महापुरुष आहेत ते छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ, यशवंतराव चव्हाण साहेब, या विचारधारेवर आम्ही चालणार आहे. म्हणजे विचार या ठिकाणी त्यांचे महापुरुष वेगळे आहेत, आमचे महापुरुष वेगळे आहेत. म्हणून या ठिकाणी जर त्यांची जर भूमिका आम्हाला सोबत घेण्याची नसेल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तर नक्कीच आम्ही देखील स्वतंत्र लढू आणि जिंकू, अशा पद्धतीची आमची भूमिका.
युतीमध्ये तुम्ही असताना काही इतर पक्षाकडून तुम्हाला काही काम करताना काही त्रास होतोय का? जसं BJPच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही जाणार नाही म्हणून, कुठंतरी असं वाटतंय का?
नाही, आता हे काम करत असताना लक्षात ठेवा, हे काम करत असताना तीन पक्षाचं हे सरकार आहे आणि त्यामध्ये आमचा मोठा पक्ष म्हणून आम्ही भाजपकडे बघतो आणि भाजपकडे बघत असताना जर त्यांच्यामध्ये या ठिकाणी सत्तेचा या ठिकाणी थोडं गर्व जर असेल तर एखादी वेळेस आम्ही आमची ताकद या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दाखवून देण्याची आमची पूर्ण तयारी आहे.